नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दिवसांदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर मित्रांनो, उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे आवक आहे. तर सोळा हजार तीनशे सदतीस क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर गेला इथं शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज तेवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर ही चांगली वाढ सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे.